1, 2, 3 आणि 4, चार चार प्रकारच्या पालेभाज्या शेअर करते तुमच्यासोबत. थंडीचे दिवस आहेत, पालेभाज्या झाल्याच पाहिजेत. आमच्या घरच्या साध्या सोप्या पटकन होणाऱ्या रेसिपीज आहेत. बघायच्यात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत पालेभाज्यांचे 4 प्रकार, जे तुम्हाला आधी समजलेलंच आहे. डेकोरेशन दिवाळीचं असलं तरी दिवाळीच्या सगळ्या रेसिपी शूट झाल्या आणि त्याच दिवशी आम्ही पालेभाज्याचे 4 वेगवेगळे प्रकार करतोय, कारण आता दिवाळी संपली, थंडीचे दिवस चालू झाले की भाज्या यायला सुरुवात झालेलीच असते, मग असे वेगवेगळे प्रकार करायला बरे पडतात. इथं मी तुम्हाला आमच्या घरच्या पारंपरिक एकदम साध्या सोप्या रेसिपीज सांगणार आहे. सुरुवात करूया. पहिल्यांदा करूयात शेपूची भाजी. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी एक जुडी शेपू घेतली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. 2 टेबलस्पून पिवळी मूग डाळ 15 मिनिटं भिजू घातली. फोडणीसाठी लागणार आहे 2 चमचे तेल, 10 ते 12 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, 2-3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ. शेपूच्या भाजीचं साहित्य बघितलं. आता लक्षात घ्या, शेपूची भाजी बाजारातनं आणताना एकदम अशी मोठी मोठी निबर भाजी आणायची नाही, भाजी कोवळी आणायची, तिला उग्रवास नसावा. पेंडी अशी हातामध्ये घ्यायची, तिला झटकायचं, जर खूप उग्रवास आला तर समजायचं ही भाजी चांगली नाही, चवीला चांगली लागत नाही, त्याच्या अशा करपट किंवा अशा उग्र ढेकर येते खाल्ल्यानंतर. भाजी कोवळी आणायची, चवीला चांगली लागते. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायची, शक्यतो लोखंडी कढई असेल तर उत्तम, किंवा पितळी कलई केलेली कढई वापरा, अजून छान. लोखंडी कढईमध्ये सुद्धा छान लागतं, पण भाजी लगेच काळी पडते, मग डब्यामध्ये वगैरे द्यायला नको वाटते, मग पितळी कढई बरी. कढईमध्ये घ्यायचे 2 टेबलस्पून तेल, जे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ह्या भाज्या आपल्या पारंपरिक आहेत, पारंपरिक तेलामध्ये करून बघा, चव अगदी तशीच येईल जशी आजी करायची. तेल तापलं, यामध्ये जाईल चिरलेला लसूण. लसूण खरं तर ठेचून घेतलाय, तुम्ही चिरून घालू शकता किंवा लसूण मिरचीचा ठेचा घातला तरी चालेल. लसूण मंद आचेवर परतायचा, छान खरपूस परतायचा लसूण, म्हणजे भाज्यांमध्ये चव चांगली येते. या भाजीमध्ये मोहरी जिरं घातलं जात नाही. एक वेळ जिरं चालतं पण मोहरी नाही. हे बघा, लसूण हलका सोनेरी छान खरपूस परतलाय, डार्क करू नका. यामध्ये घालूया हिंग, चिरलेली हिरवी मिरची आणि हळद. पाहिजे तर मिरची ही तुम्ही लसणासोबत मस्त परतली तरी चालेल. याला थोडंसं परतायचं आणि मग यामध्ये घालूया भिजवलेली मूग डाळ. मुगाच्या डाळीऐवजी मटकीची डाळ सुद्धा चालते. मुगाची डाळ घालायची, तेलामध्ये मस्त परतायची.
डाळ बघा छान परतली गेली आहे, घमघमाट सुटलाय. आता यामध्ये घालूया चिरलेली शेपूची पानं. तर इथं मी एक जुडी शेपू घेतली, निवडली, स्वच्छ धुतली आणि मग बारीक चिरून घेतली. थोडी निथळायची धुतल्यावर आणि बारीक चिरायची. फक्त लक्षात घ्या, कोणतीही पालेभाजी धुताना चाळणीवर घेऊन नळाखाली धुवायची नाही. तर भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये मेथीची कुठली पण पालेभाजी असेल ती बुडवायची, 10 मिनिटं तशीच ठेवायची. पाहिजे तर मीठ घाला मिठाच्या पाण्यात धुण्यासाठी, आणि मग 10 मिनिटांनी वरची वरची भाजी काढायची, म्हणजे माती तळाशी बसते आणि पाणीही कमी लागतं. भाजी घातली, परतून घे. आणि पालेभाजीला लगेच मीठ घालायचं नाही, खास करून नवशिक्यांनी, कारण आता बघा दिसताना तितकी कढई भरून दिसते, मग मीठ जास्त घातलं जाऊ शकतं. त्यामुळे भाजी आधी खाली बसू द्या आणि मग मीठ घाला. त्यातही पालेभाज्यांमध्ये स्वतःचा असा थोडा खारटपणा असतो, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं. हे बघा आता भाजी परतल्यानंतर किती खाली बसली, आता मिठाचा अंदाज येईल. आता यामध्ये घालू चवीपुरतं मीठ. अगदी अर्धा टीस्पून मीठ घालते बरं का मी एका जुडीला. याला मिक्स करायचं आणि आता ही भाजी न झाकता शिजवायची बरं का. पालेभाज्या शक्यतो करून मेथी हा खास करून अजिबात झाकून शिजवायची नाही, कारण पालेभाज्यांमध्ये थोडंसं ॲसिडिक कॉन्टेंट असतो. आपण जेव्हा त्या न झाकता शिजवतो त्यावेळी तो निघून जातो आणि मेथीची भाजी खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होत नाही. आणि प्रत्येक पालेभाजीला आपल्याला हेच फॉलो करायचं आहे. पालेभाजी आता मंद आचेवर न झाकताच अशी परतत परतत 4 ते 5 मिनिटं शिजवूया. 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर याला परतून घेतलं. अगदी सतत परतायचं नाही, एक एक मिनिटांनी परतून घ्यायचं. आणि आपली ही मस्त शेपूची भाजी तयार झाली आहे. शिजली हे ओळखायचं कसं, एकतर याचं एखादं देठ घ्या, हातावर दाबून बघा व्यवस्थित शिजलेला आहे, किंवा असा रंग थोडा डार्क झाला नेहमीपेक्षा, म्हणजे हिरवागार सोडून थोडासा असा बॉटल ग्रीन म्हणजे शेवाळी डार्क झाला की समजायचं भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करूयात. आणि हो, कोणतीही पालेभाजी पचायला थोडी जड असते, ती हलकी व्हावी, तिचा उग्रपणा कमी व्हावा म्हणून थोडंसं चमचाभर कच्चं शेंगदाण्याचं तेल किंवा अर्धा चमचा तूप घाला गॅस बंद केल्यानंतर आणि मिसळून घ्या. शेपूची भाजी तयार झाली आहे, सर्व करूया. शेपूची भाजी तयार झाली. आता करूया तांदूळशाची भाजी, ज्याला चवळीची भाजी म्हणतं, कुणी तांदूळग्याची भाजी म्हणतं, बरीच नावं आहेत. तुमच्याकडचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी एक जुडी तांदूळसा घेतलेला आहे, 2 चमचे तेल लागेल, पाव चमचा हिंग, 2 चमचे भरून लसूण मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ आणि एक चिरलेला कांदा.
साहित्य बघितलं. आता चवळीची भाजी किंवा तांदूळशाची भाजी बाजारातून आणत असताना कोवळी बघून आणायची, निबर आणू नका, नाहीतर ती अशी चरचरीत लागते, खूप अशी वेगळीच चव येते, अशी जिभेला चरचरल्यासारखी होते. शक्यतो आमच्याकडे तर ही भाजी गावाकडे कधीच बाजारातनं विकत आणत नाहीत. धाब्याची घरं असतात ना, त्याच्यावर ही भाजी उगवली की ती तोडून मग भाजी केली जाते. आता भाजीसाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया 2 चमचे तेल. या भाजीला तर फार काही नसतं, अगदी लसणाची फोडणी पुरेशी होते. तेल गरम झालं, यामध्ये घालूया पाव चमचा हिंग, लसूण मिरचीचा ठेचा, याला परतूया. या भाजीच्या फोडणीमध्ये हळद वगैरे काही घालत नाहीत बरं का, अशीच भाजी चांगली लागते. ती मिठाची चव असते ना, तीच या भाजीला चव देते. लसूण मिरची मस्त परतलं. आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा घालणं सुद्धा पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातला तरी चालेल. कांदा परतून घेऊ. आणि हो, ही भाजी निवडायची म्हणजे कशी निवडतात तुम्हाला सांगते. फक्त याची पानं पानं तोडून घ्यायची, कोळी कोळी पानं तोडायची. ही भाजी चिरली जात नाही, फक्त पानं फोडणीला दिली जातात. पानं पानं निवडायची, पाण्यामध्ये टाकून ठेवायची, 10 मिनिटांनी वरच्यावर भाजी काढून घ्यायची. कांदा परतलाय, तर यामध्ये घालूया धुतलेली तांदूळशाची पानं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, याला ना आपण फक्त असं लांब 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 तोडून घेतलंय, चिरलेलं नाही. आता ही भाजी पण मगाशी सांगितल्याप्रमाणे आधी खाली बसून द्यायची आणि मग मीठ घालायचं. आणि तुम्हाला सांगू का, ही भाजी आहे ना थोडी खारट चांगली लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. ज्वारीच्या भाकरीत मीठ नसतं ना, म्हणून याला मिसळून घेतलं. आता आपण काय करूया, एक 2 मिनिट फक्त याच्यावर झाकण ठेवायचं. भाजी आपोआप खाली बसली की मग मीठ घालूया. अगदी 2च मिनिट आपण झाकण ठेवलं होतं. आता बघा भाजी खाली बसली आहे, याला मिक्स करूया आणि मग यामध्ये घालूया मीठ. अंदाजे अर्धा टीस्पून मीठ घातलं. याला चांगलं परतून घेऊ आणि ही भाजी मात्र आपण झाकून शिजवू शकतो, काही हरकत नाही. 5 मिनिटं मंद आचेवर झाकून शिजवूया. भाजी जर थोडी निबर असेल तर शिजायला थोडा वेळ घेईल, पण शक्यतो कोवळीच आणायची. 5 मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं, मध्ये मध्ये 1-2 वेळा हलवून घेतलं आणि आपली ही तांदूळशाची, चवळीची, तांदूळग्याची, तुमच्याकडे जे नाव आहे ती भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबतच भारी लागते, चपातीसोबत नाही चांगली लागत. भाजी तयार झाली, सर्व करूया. तांदूळग्याची भाजी बघितली, आता तिसरा प्रकार करतोय चिघळेची भाजी, जी तुम्हाला इथे समोर दिसतीये. याच्यामध्ये थोडी मोठे पानं असतात, त्याला घोळाची भाजी म्हणतात. माझ्या मते दोन्हीही एकच आहेत किंवा थोड्याफार फरकाने या भाज्या चवीला लागतात. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी ही चिघळेची भाजी घेतली आहे. हाताची ओंजळ केली तर अशी दोन्ही हाताच्या ओंजळीने 2 ओंजळ भरेल एवढी चिघळेची भाजी आहे. याला घोळाची भाजी सुद्धा म्हणतात, पण घोळ माझ्या मते थोडा मोठ्या पानाचा असतो, पण दोन्हीच्या चवी बऱ्यापैकी सेम लागतात.
2 वाटे चिघळेची भाजी घेतली, 2 ते 3 चमचे तेल लागणार आहे, एक बारीक चिरलेला कांदा लागेल, त्याचबरोबर 2 चमचे हरभऱ्याची किंवा तुरीची डाळ, दोन्हीपैकी कोणतीही डाळ 15 मिनिट आधी भिजू घालायची, 10-12 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ. तर आता ही चिघळेची भाजी जी असते ती काय अशी जुडीबिडी नसते, लांब लांब नसते, असं एकदम असं गुंता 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 असतो. तर ही निवडायची कशी, मीच आत्ता मागच्या 2 वर्षापूर्वी निवडायला शिकले आईकडनं. तर तिची फक्त मुळं मुळं अशी तोडून काढायची, एकदम बारीक मुळं असतात, एकाच मुळाला असे भरपूर फाटे फुटलेले असतात, फक्त ते फाटे फाटे खुडून काढायचे आणि मूळ टाकून द्यायचं. आणि त्यानंतर ही भाजी चांगली धुवायची, कारण हिला खूप माती असते, कारण जमिनीला चिकटलेली असते ना, वेलीसारखी असते, त्यामुळं म्हणून भाजी करायची. भाजी 2 ते 3 वेळा पाण्यामधनं चांगली खळखळून काढली. कढईमध्ये घ्यायचे तेल, तेल तापलं, यामध्ये घालूया लसूण. लसूण चांगला परतायचा. लसूण परतत आला तर यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा घालू, कांदाही चांगला परतून घेऊ. कांदा परतत आला आता यामध्ये घालूया हिंग आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ. खरं तर तुरीची डाळ घातली जाते, मी हरभऱ्याची डाळ घालते कारण मला आवडते. आता याला परतून घेऊ. या भाजीला हळदीचा वापर होत नाही. डाळ चांगली परतली, आता यामध्ये घालू मिरची पावडर, मसाला, मीठ चवीपुरतं. याला मिक्स करायचं आहे. आणि हो, यामध्ये दाण्याचा कूटही घातला जातो, साहित्यात मी सांगितला नव्हता. हे बघा, याला छान मिसळून घेतलं. आता यामध्ये घालूया चिघळेची स्वच्छ धुतलेली भाजी. ही भाजी चिरायची नाही, हातानेच मुळं खुडून खुडून काढायची. भाजी घातली, परतून घेऊ. हिला ना अशी हलकी आंबट आंबट चव असते, चवीला छान लागते. मला जेव्हा आई चिघळेची भाजी बाजारातनं आणायची ना, मला कळायचंच नाही ती नक्की काय निवडते त्यातलं. आणि मी तिला म्हणायचे तू काय काढतेस मला काहीच कळत नाही. आणि मग मी आईला कधी चिघळेची भाजी निवडताना मदत नाही करायचे. आत्ता मात्र 2 वर्षापूर्वी मी आईकडनं भाजी कशी निवडायची हे शिकून घेतलंय. हे बघा, याला आपण चांगलं मिक्स करून घेतलंय. यावर ठेवायचं आहे झाकण आणि याला मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं शिजून द्यायचं. दर 1-1 मिनिटांनी हलवून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर भाजी शिजवली, मध्ये मध्ये हलवून घेतलं आणि आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त दिसतीये बघा चिघळेची भाजी, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. चपातीसोबत खाऊ नका, कारण ही भाजी थोडी गिळगिळीत असते ना, चपातीबरोबर मग नाही मजा येत ती. आता मी सांगितलं नव्हतं पण शेवटी दाण्याचा कूट घालतीये मी. अगदी 1 चमचा भरून कूट घालायचा, नाही घालायचा असला तरी चालेल. आणि याला फक्त मिसळायचं गरम भाजीमध्ये. गॅस मी ऑलरेडी बंद केलाय आणि आपली ही मस्त चिघळेची भाजी तयार झाली. तर संध्याकाळची वेळ आहे आणि पालेभाज्यांचे 4-4 प्रकार आपण बघतोय. हा तिसरा प्रकार तयार झालाय. संध्याकाळी मी फक्त घरी जाऊन अशा मस्त भाकरी करणार आणि या भाज्या भाकरीसोबत खूप मस्त लागतात. चिघळेची भाजी तयार झाली आहे, सर्व करूयात.
चिघळेची भाजी बघितली, घोळाची असेल तरी याच पद्धतीने करायची. आणि ही भाजी निवडून आणताना अशी काही स्पेसिफिक काही असं बघण्याची गरज नाही आहे, फक्त चांगली खूप माती नसलेली भाजी बाजारातनं निवडून आणायची. आता आपण पुढचा भाजीचा प्रकार करतोय आंबाडीची भाजी किंवा याला आंबाडीची चटणी म्हणू शकतो. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागेल आंबाडीची भाजी. आंबाडीची पानं बघा ही अशी असतात, म्हणजे अशी एकदम छान आकाराची अशी काटेरी काटेरी पानं असतात. एक जुडी घेतलेली आहे, त्याची फक्त पानं पानं घ्यायची, देठं घ्यायची नाही. आणि याला 10 मिनिटं पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आणि माती खाली बसली की बाहेर काढायचं. हवं तर पुन्हा एकदा चाळणीवर धुवून घ्या. भाजी स्वच्छ धुवून घेतली, तिला निथळायला ठेवलंय. त्याचबरोबर आपल्याला लागेल 2-3 चमचे तेल, चवीपुरतं मीठ, 10 ते 15 लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या. बस एवढं साहित्य लागणार आहे. आता भाजी करायची आहे, त्यासाठी कढईमध्ये घ्यायचं आहे तेल. तेल थोडं जास्त घ्यायचं बरं का या भाजीला, मी 3 टेबलस्पून घेते. आणि ही जी आंबाडीची चटणी आहे ना ती एकदा केली की 2-3 दिवस छान टिकते. तेल तापलं, यामध्ये घालूया ठेचलेला लसूण, पाहिजे तर जिरंही घालता येईल, हिरवी मिरची, याला परतूया. लसूण मिरची मस्त परतले तर यामध्ये घालूया भाजी. ही भाजी खरं तर तव्यावर करायला अजून मस्त होते बरं का. आपल्याला ही रगडून घ्यायची असते ना, त्यामुळे तवा बरा पडतो. भाजी घातली, याला मिक्स करू. आता ही भाजी करताना लोखंडाच्या तव्यामध्ये छान होतेच, पण ही बघा आंबट असते ना, त्यामुळे जर तुम्ही पितळी कढईमध्ये करताय तर त्याला कंपल्सरी कलई असणं गरजेचं आहे. याला मिक्स करूया. आता ही भाजी खाली बसेपर्यंत याला परतत राहायचं. आणि हे बघा ही भाजी आपण अशी चांगली मिक्स करून घेतली आहे. थोडी खाली बसली, अजूनही थोडी खाली जाणार आहे. आणि ही भाजी ना आंबट असते आणि थोडीशी अशी चिकट पण असते. आंध्रामध्ये ना याला गोंगुरा म्हणतात, याचं छोटं फळ असतं ना त्याचं लोणचं पण केलं जातं. आता आपण काय करूया, यावर ठेवायचे झाकण, फक्त 2 मिनिटांची वाफ काढायची. 2 मिनिटं वाफ काढली, बघूया. आता ही भाजी बघा अशी छान अशी परतली गेली आहे, थोडी शिजली गेली आहे. आता याचा चिकटपणा पण थोडा थोडा कमी होतो. आता आपण काय करायचं, तांब्या घ्यायचा किंवा असा पेला घ्यायचा सपाट तळाचा, त्याने याला रगडायचं. याने काय होतं, लसूण मिरची याच्यासोबत रगडलं जातं आणि भाजीला चव खूप भारी येते. खरं तर याला आम्ही भाजी म्हणतच नाही, आम्ही याला चटणी म्हणतो, आंबाडीची चटणी.
याच्यावर तेल घेऊन खायची, खूप मस्त लागते. म्हणूनच मगाशी म्हटलं तवा असेल तर छान रगडता येतं. तर गॅस कमी करून भाजी ग्लासने मस्त रगडून घेतलेली आहे. आणि हे बघा आपली ही चटणी जवळपास तयार झाली. तुम्हाला पाहिजे ना तर मिरची जेव्हा आपण टाकतो त्यावेळी थोडेसे शेंगदाणे घातले आणि ते भाजीसोबत चांगले शिजून रगडले तरी चालतात. मी शेंगदाणे घातले नाहीत, तुम्हाला घालायचे असतील तर चालतील. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात 2 चमचे तेल. अजून आपण मीठ घातलेलं नाही आणि चवीपुरतं मीठ. याला मिक्स करूया आणि आपली ही मस्त आंबाडीची चटणी, आंबाडीची सुकी भाजी तयार झाली. गॅस बंद करू. ही चटणी एकदा केली की 2-3 दिवस टिकते. फक्त भाकरीसोबत चपातीसोबत खाताना आपण कसं कच्चं तेल घेऊन खातो तसं खायचं. चटणी तयार झाली आहे, सर्व करूया. तर मस्त आंबाडीची भाजी तयार झाली. त्यासोबत अजून आपण 3 भाज्या अशा एकूण 4 पालेभाज्या बघितल्या. आंबाडी बघितली, शेपूची भाजी, तांदूळशाची आणि चिघळेची भाजी बघितली. यातल्या 2 भाज्या तरी तुम्हाला येतच असतील, पण चिघळेची आणि आंबाडीची ही भाजी आमच्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. भाकरीसोबत सगळ्या भाज्या भारी लागतात. थंडीचे दिवस आहेत, अजून वेगळ्या 4 ते 5 भाज्यांचे प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.